Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती हॉटेल संदीपचे सर्वेसर्वा संदिप साळवे यांनी उत्तम सेवा आणि गुणवत्ता देत जिल्हाभर नावलौकिक कमवलाय. व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यात संदिप साळवे यांचं योगदान कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांनी केलंय. बेलापूर नरसाळी रोडवरच्या मध्यवर्ती असणाऱ्या हॉटेल संदीपचे सर्वेसर्वा संदिप साळवे यांच्या वाढदिवसानिमित्त रोटरी ब्लड बँक राहुरी आणि संदिप साळवे मित्रमंडळ यांच्या वतीनं रक्तदान शिबिर संपन्न झालंय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष थोरात बोलत होते. शिबिराचे उद्घाटन आणि संदिप साळवे यांचा सन्मान जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी व्यासपीठावरती शिवसेना तालुका प्रमुख लखन भगत तसेच माजी नगरसेवक प्रकाश ढोकणे, बेलापूरचे उपसरपंच अभिषेक खंडागळे, पोलीस उपनिरीक्षक संदीप संसारे, तनपुरे कारखान्याचे माजी संचालक रमेश वारुळे, उद्योजक जितेंद्र तोरणे, शांतवन गायकवाड तसेच राजेंद्र साळवे, किरण काळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. या प्रसंगी पार पडलेल्या रक्तदान शिबिरात जवळपास साठ रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. शिबिर आयोजनासाठी खपके लॅबचे राजीव साळवे यांनी पुढाकार घेतला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून संदिप साळवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि हॉटेल संदीपच्या यशस्वी वाटचालीबद्दल सदिच्छा देखील व्यक्त केल्यात. यावेळी ॲडव्होकेट इंद्रभान काळे, सुरेश कांगुणे, स्वामीराज कुलथे, प्रशांत शिंदे, प्रसाद शिंदे, डॉक्टर राहुल मापारी, बाबासाहेब भांड, तुकाराम वायाळ, लतीफ सय्यद, किरण भालेराव, बापूसाहेब काळे, मराठा ग्रुपचे दासू पठारे, गौतम गायकवाड, बाबासाहेब वैद्य, संजय साळवे, दत्तात्रय खर्डे, वसंत गायकवाड, सुजित गायकवाड, रेवजी पंडित, शुभम गायकवाड, संजय साळवे तसेच अनिकेत पंडित आदी उपस्थित होते.
मी बघितलेलं आहे, मी प्रत्येक अडचणीमध्ये मी त्याला त्याच्यासोबत होतो. काय काय यातनं त्याला भोगावं लागेल, कारण तरी पण त्याला मी सांगितलं की संयम ठेवायचा, प्रत्येका संघ भावना करून बोलायचं, अजिबात आपण हे दाखवायचं नाही काय हॉटेल माझे स्वतःच आहे, सर्वसामान्य जो हॉटेल आहे आणि या तुझ्या तोंडामध्ये साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून हॉटेलचा मालक यशस्वी होऊ शकतो, हे त्यांनी त्याच्या या कामातून सिद्ध केलेलं आहे. म्हणून मी माझ्या थोरात परिवाराच्या वतीने, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या वतीने संदीपला त्याच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये पण त्याची उत्तरोत्तर प्रगती हो आणि सर्वसामान्य ग्राहकाशी अतिशय प्रेमाने वागो. ग्राहक आपल्या संग काही जरी बोलले तरी आपला शब्द उलटा पडला जाऊ नये अशी मी अपेक्षा करतो. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये तू शंभर टक्के आणखी यशस्वी होशील. फक्त काय मूल नीतिमूल्य आणि काय पत्ते पाळा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.